सोलापूर शहर पोलिसांच्या ऑपरेशन मुस्कान पथकानं बालमजूर ठेवणाऱ्या 6 आस्थापन चालकांवर गुन्हे दाखल केलेत आणि बाल कामगारांची सुटका केली आहे.
राज्यात हरवलेल्या बालकांच्या आणि महिलांच्या संदर्भात ऑपरेशन मुस्कान 13 ही विशेष शोध मोहीम दिनांक 1 ते 31 डिसेंबर या कालावधीत राबवली जात आहे. या मोहिमेच्या अनुषंगानं अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष सोलापूर शहर आणि पोलीस ठाणे निहाय टीम तयार करून शोध मोहीम राबवण्यात येत आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष सोलापूर शहर आणि सदर बाजार पोलीस ठाण्याच्या मुस्कान पथकानं बालकामगार म्हणून बालकांना कामावर ठेवून त्यांच्याकडून अनावश्यक शारीरिक आणि मानसिक कष्ट देऊन गैरकृत्य करून त्यांच्याकडून काम करून घेऊन त्यांची पिळवणूक केली म्हणून रॉयल तंदुरी बिर्याणी चालक जुबेर अहमद मोहम्मद साईद शेख, किराणा दुकानदार नासिर इसाक जमादार, पान दुकानदार जकरिया शफीक सय्यद, पाकिजा मटन स्टॉल मालक नूर पापामिया आळंदकर, इलेक्ट्रॉनिक दुकानदार भाऊसाहेब बसप्पा हलकट्टी, सोडागाडी चालक मोहम्मद रफिक नूर कलादगी या आस्थापना चालकांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात 6 गुन्हे दाखल करून 6 बालमजुरांची सुटका करण्यात आली. या संदर्भात नागरिकांना आवाहन करण्यात येतं की संशयित बेवारस बालकांबाबत तसंच बालकामगारांबाबत काही माहिती प्राप्त झाल्यास डायल 112, चाइल्ड लाईन 1098 सोलापूर शहर तसंच नियंत्रण कक्ष सोलापूर शहर फोन 0217 274 4600 इथं संपर्क साधून माहिती कळवावी. आपली ओळख गोपनीय ठेवण्यात येईल. तसंच आस्थापना चालकांनी बालकामगार ठेवू नयेत. आजपर्यंत ऑपरेशन मुस्कान 13मध्ये एकूण 42 बेपत्ता महिला, अल्पवयीन लहान मुली 6, मुले 5 यांचा शोध लावला असून 8 अल्पवयीन भीक मागणाऱ्या मुलांची सुटका तसंच 122 बालकामगारांना बालकल्याण समितीसमोर दाखल केला आहे. ही कारवाई प्रभारी पोलीस आयुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक संजीवनी वट्टे, महिला पोलीस उपनिरीक्षक अश्विनी काळे, सहाय्यक फौजदार राजेंद्र बंडगर, महिला सहाय्यक फौजदार अलका शिपुरे, पोलीस नाईक अब्दुल सत्तार पटेल, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल अकिला नदाफ, महिला पोलीस कॉन्स्टेबल क्रांती कांबळे यांनी केली.